महिलेला मारहाण व जीव मारण्याची धमकी दिल्याबद्दल तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. केडगाव येथील सौ संगीता रवी धीवर, वयवर्ष चौतीस, व्यवसाय शेती, यांनी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीतून एक गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार त्यांनी यापूर्वी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशांत भाऊसाहेब धीवर यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाला धमक्या दिल्या जात असल्याचे समोर आले आहे. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी सचिन पाटोळे यांच्या घरासमोर जात असताना आरती बच्चन पाटोळे हिने तिच्या मुलाला खाऊ देण्याच्या बहाण्याने घरात बोलावून घेतले. त्यावेळी सचिन पाटोळे, त्याची आई सुनीता पाटोळे, बच्चन पाटोळे, राणी बापू धीवर, चंदाबाई धीवर, आनंद धीवर, हरिकेश धीवर, बापू धीवर व आरती बच्चन धीवर या सर्वांनी मिळून फिर्यादीला प्रशांत विरोधाची केस मागे घे, नाहीतर तुझ्या मुलाला मारून टाकू अशी धमकी दिली. फिर्यादी घाबरल्याने सुरुवातीला केस मागे घेण्याचे सांगितले, मात्र नंतर ती मागे घेण्यास नकार दिल्यानंतर सचिन पाटोळे याने कमरेवरील बेल्टने मारहाण केली. बच्चन पाटोळे याने छातीवर लात मारली, तर इतरांनी केस ओढून खाली पाडत लाथाबुक्क्याने मारहाण केली व शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या संदर्भात जिल्हा न्यायालयात दाखल असलेल्या संदर्भात ॲडव्होकेट अतुल रंगनाथ बर्फे हे काम पाहत आहे. त्यानंतर रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचे पती रवी गणपत धीवर यांना देखील सचिन पाटोळे, कुणाल पाटोळे व चैतन्य पाटोळे यांनी प्रशांत विरुद्ध फिर्याद दाखल केल्याचा राग मनात धरून मुक्ताई हॉटेलसमोर मारहाण केली असल्याचे फिर्यादीने नमूद केले आहे. या सर्व घटनांबाबत दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीने पोलीस ठाण्यात अर्ज दा दिला होता. अखेर आज त्या स्वतः हजर राहून आरोपी विरुद्ध अधिकृत फिर्याद दाखल केली आहे. या संदर्भात फिर्यादीने आपली प्रतिक्रिया दिली आहे. नगर तालुका पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
राहणार कवडगाव. माझ्या शेजारी वैभव वैभव गणपत धीवर हा राहत आहे. माझा दिराला रात्री नऊच्या सुमारामध्ये नऊच्या सुमारामध्ये प्रशांत धीवर हा दारू पिऊन घरामध्ये मारहाण करत होता. मी मारहाण करत असताना त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. वाचवण्याच्या मी वाचवण्याचा राग मनात धरून तो बोलला की तू त्याला का वाचवती, असे असे बोलून माझा हात धरून त्यांनी वैभवच्या घरामध्ये ओढले, मला मिठी मारली आणि जोराने माझी छाती दाबली. नंतर मी स नंतर मी वैभव धीवरला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. नंतर वैभव धीवर धीवरला सुट्टी मिळाल्यानंतर त्यांनी भिंग नगर तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. माझी तक्रार मला दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलवले. मग मी वै प्रशांत धीवरवरती केस करण्यासाठी गेले. केस कर करायला गेले असताना सचिन पाटोळेचे परिवारचे व्यक्ती मला पैसे ऑफर करत होते की तू केस करू नको, पैसे घे. पण मी माझ्या मानसन्मानासाठी मी केस केली. ती केस मागं घेण्यासाठी मी माझ्यावरती पाटोळे आणि धीवर परिवार हे दोन्हीही दबाव टाकत होते. नंतर मी रोजच्याप्रमाणे पाटोळे पाटोळेच्या घरापासून जात असताना माझ्या मुलाला बिस्किटचे आमिष दाखवून आरती धीवरने घरामध्ये नेले, त्याला घरामध्ये कोंडले आणि बोलली, तू केस मागं घेणार आहेस की नाही? तर मी बो मी रडत होते माझ्या मुलासाठी. मी बोलले, हो, मी केस मागं घेते, एक तारीख तर पडू द्या. नंतर मी माझा मुलगा ताब्यामध्ये घेतला आणि आणि बोलले, नाही, मी केस मागं घेणार नाही, तुमच्या घरातले लोक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, तुमच्यावरती हाफ मर्डरचे चार्जेस आहे. मी जर केस जर मागं जर घेतली तर तुम्ही माझ्या मुलाला, माझ्या नवऱ्याला जीवे मारून टाकतान, मी केस मागं घेणार नाही. ह्याचा राग मनात धरून सचिन पाटोळे यांनी मला त्याच्या कंबरच्या बेल्टने या हातावरती मारहाण केली. मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी गेले. नंतर माझी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल मी केली. नंतर माझ्या मला मारल्यानंतर खूप जणांनी तिथं मारलं मला, काहींनी लाथाबुक्क्यांनी मारलं, काहींनी धमकी दिली, लेडीजनी पण मारलं. नंतर मा त्या मी केस मागं घेण्या न घेण्यास तयारच नाही झाले. त्यामुळे माझा नवरा हा मुक्ताई हॉटेलमध्ये दारू पीत बसलेला होता. सचिन पाटोळे, कुणाल पाटोळे आणि चैतन्य पाटोळे त्यांनी त्याला खुर्चीने मारहाण केली, त्यांचा दात तुटलाय. तर आमची मागणी अशी आहे की समोरच्या व्यक्तीवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी.
आता